आता फ्रेंड मला सांगायचं आहे फ्रेंडला आणि फॅनला की
तुझे पण फॅन्स झाले.
Aha.
<laughs> सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
मी
तर आज ओवी सकाळीच उठली उठली ना चिऊ? हां. <laughs> आणि आता भरपूर काम आहे, तर चला तर करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मला बनवायची आहे करंजा, म्हणजे न परवाची आहे आपली नागपंचमी आणि न शुक्रवारची आहे आपली नागपंचमी आणि आज बुधवार, चक्की पण बंद आहे असल्यामुळे मला पण वेळ भेटला, म्हणजे चक्की लावावं लागत नाही आणि स्वयंपाक लवकर करून मी आता करंजा बनवण्यासाठी मला वेळ आहे. तर इकडे आता मला करायचे आहे करंजा, कारण उद्या आज बुधवार असल्यामुळे उद्या दळण जास्ती राहणार. राव पण येणार आहे पावणे आठ वाजता, तोपर्यंत चक्कीमध्ये धावपळ माझीच होणार आहे. चक्की तर चक्की मी माझी पण पिसाई होणार आहे. मला उद्या वेळ नाही आणि परवाचीच आहे नागपंचमी, तर माहिती नाही आता तहसीलमध्ये पण सुट्टी राहते की नाही राहत. एखादा खाण्यासाठी ज्या एक्स्ट्राच्या आपण करतो त्या जर करंजा करून राहिल्या तर पूजेसाठी आपण पाच सहा पटकन करू शकतो. म्हणून म्हटलं आता वेळ आहे, तर आता हाच वेळ आहे बुधवारचा, म्हणून म्हटलं आता आपण करंजा करून टाकते. तर इकडे आता आल्याबरोबर मी स्वयंपाक मांडला आणि दानिश ओवी पण लगेच ट्युशनवरून आले. आता आठ वाजत आहे आणि इकडे मी स्वयंपाक झालेला आहे. ओवीला मी इकडे पोळी दिली, ती पोळी जास्त खात नाही, पण आता तिने अजून पुन्हा आणून ठेवली. मी तिला पुन्हा पोळी नेऊन दिली, म्हटलं की पोळी तेवढी संपायलाच पाहिजे. तर तिने ती पोळी एका साईडला काढून काढून ठेवली. आता बघा मी तिला रागवते. काय आहे ओवी हे? हां, पोळी कधी खायची? कधी भात खाल्ल्यावर?
अगं मम्मी कूल जाऊन खातो.
नाही खाल्ली ना तर मग सांगते कूल डाऊन. तर आता इकडे मी करत आहे करंजा. करंजासाठी मैदा इकडे इकडे गाळून घेत आहे पात्यासाठी आणि इकडे खाण्यासाठी जे आपण एक्स्ट्राच्या करंजा करतो त्या आधी करून घेते, कारण पूजेच्या नंतरही केल्या तरी होते. तर इकडे तूप टाकलेलं आहे मी, थोडंसं घेतलं आहे आपल्या मोहनासाठी, पाती करायसाठी. तर त्यासाठी मी आता इकडे मोहन टाकून घेत आहे. आणि ती आणि तिथे आहे तीळ, जुनी तीळ आपण भरून ठेवतो नेहमी, तर ती तीळ मी पुन्हा त्यामध्ये टाकली आणि चांगली जी आता आणलेली तीळ होती ती मी पुन्हा थोडी काढून ठेवली, कारण मम्मी म्हणते नेहमी डबा खाली झालेला पाहिजे नाही, म्हणजे काही ना काही थोडं तरी पाहिजे प्रत्येक वस्तू घरामध्ये, भूक नसो पण शिदरी असो. तर इकडे मी आता तीळ घेतली, तीळ भाजायला भाजण्यासाठी ठेवली गॅसवर आणि सोबतच इकडं मी मोहन टाकल्यानंतर थोडं मीठ टाकलं पातीमध्ये आणि कणिक मळून घेते. सोबतच इकडे आपली तीळ भाजत आहे ते सुद्धा पाहत आहे. तर इकडे तीळ भाजून झाली हे आपल्याला हे कळते. तर तुम्ही कसे पाहता मला माहीत नाही, पण माझी पाहण्याची पद्धत सांगते मी. आपली जी आपण तीळ दाबून बघायची, जर दबली तर समजायचं की आपली तीळ व्यवस्थित भाजण्यात झालेली आहे. आणि म्हणजे कसं त्याच्यातलं मॉइश्चरायझर असतं ते कमी होते आणि ती पटकन बारीक होते बोटानी तसं. आणि जर एखादी कोणाला म्हणजे समजतच नसेल किंवा पाहायची पण नसेल तर जे आपण एक्स्ट्राची तीळ असते आपल्याकडे जुनी, तर ते पाहायची आणि ही पाहायची, भाजल्यानंतर कलर चेंज झाला तर समजायचं की आपली तीळ भाजण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मी थोडेसे शेंगदाणे घेतले. कसं असतं की आता पावसाळ्यामध्ये मुलांना गूळ शेंगदाणे खात नाही किंवा नुसता गुळही खाणं होत नाही आणि शेंगदाणे खाणं होत नाही. गूळ शेंगदाणे करतो कधी कधी वेळही राहत नाही. तर जर ग शेंगदाणे भाजून ठेवले आणि गूळ असला तर चांगलंच आहे आपल्या मुलांच्या तब्येतीसाठी. तर इकडे म्हणून मी जाणून शेंगदाणे घेतलेले आहे. आणि मला असं वाटतं की आपले हे जे सण आहे त्या सणामध्ये जे पदार्थ आपण बनवतो तर ते एक म्हणजे ना आपल्या शरीरासाठी लाभदायक असतात, मला तर असं वाटते. कारण हिवाळ्यामध्ये जे मकर संक्रांत येतं तर त्यामध्ये पण आपण गूळ गूळ शेंगदाणे सॉरी त्यामध्ये पण आपण तिळगुळाचे लाडू बनवतो, कारण ते गरम असतात तीळ गूळ, आणि थंडीमध्ये गरमावट पण आपल्या शरीराला पाहिजे, म्हणून त्याकरता आपण ब बनवतो. आणि आता पण आपण तिळगुळाचे लाडू किंवा एक कोणाला सगळ्यांना आवड वेगवेगळी असते तर त्या पद्धतीमध्ये वेगवेगळे बनवतात पदार्थ. तर इकडे मी आता हे एका साईडला करून ठेवलेलं आहे इथे. तर आता मी इकडे हे थोडं साईड करून ठेवलेलं आहे. आपल्या इकडे हे मिश्रण आहे आणि हे आता थोडं झाकून ठेवते. आणि इकडे आमचे जेवणं सर्वांचे झाल्यानंतर इकडे आता मी बनवायला घेतलेलं आहे. आणि बनवताना एक किस्सा सांगते मी. प्र ओवी पुन्हा आली होती जेवण करायला, तर मी तिला म्हटलं की आता बिलकुल भात भेटणार नाही, जेवायचं आहे तर एक पोळी खा, नंतर भात खा. आणि अर्धी पोळी खाल्ली आणि मग तिचं मन शेवटी भातावर गेलंच, पण जाऊ दे जे काही असो, पण जेवली याला महत्त्व आहे. तर इकडे मी आता या प्रकारे करंज्या करून घेत आहे छोट्या छोट्या. तर आता वेळ पण भरपूर झालेला आहे. मुलांच्या पण पुस्तकाची काहीतरी आवराआवर चालू आहे.
आता दादा ब्रेड भरताय. हम्म. हे दादाचं, हे दादाचे, हे माझं
मॅथची टेक्स्टबुक कुठे आहे माझी? माझी मॅथची टेक्स्टबुक, मॅथची टेक्स्टबुक, मॅथची टेक्स्टबुक.
आणि झेंड्याचं होतं.
आणि ओवी?
तर आता माझ्या करंज्या झालेल्या आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुमच्यासुद्धा करंज्या झालेल्या असेल किंवा संपलेल्यासुद्धा असेल, पण आपला हा ब्लॉग लेट लेट होणार आहे. आता भरपूर कामं आहे आणि उद्यासुद्धा एकही ब्लॉग अपलोड होणार नाही आहे, कारण उद्या पण सुद्धा दिव आपली चक्कीच राहणार आहे. सायंकाळी थोडा वेळ मिळतो तर त्याच वेळामध्ये मी थोडा थोडा ब्लॉग करून एडिट एडिट करत करत आपला एक ब्लॉग बनवते. तर इकडे आहे दानिश, अभ्यास झाला का रे?
मम्मी मम्मी मला बी काही म्हणायचं आहे.
काय?
माझे फ्रेंड म्हणत होते, जेव्हा मी शाळेत जात होतो, जेव्हा मी ट्युशनला जात होतो, तेव्हा नाही का माझे फ्रेंड म्हणत होते, दानिश हा तू आता व्हिडिओ काऊन नाही बनवत?
हां, इकडे इकडे असं आहे.
Aha.
मला आता फ्रेंड मला सांगायचं आहे फ्रेंडला आणि फॅनला की
तुझे पण फॅन्स झाले?
Oh my god.
हो
<laughs> हां, काय सांगायचं आहे तुझ्या फॅन्सला?
सांगायचे आहे की पहिले मी अभ्यासात होतो, हा आता मला म्हणजे पहिले मला नाही का अभ्यास अभ्यासातच फोकस करायचं होतं म्हणून मी व्हिडिओ नाही बनवत होतो.
का बरं अभ्यासात फोकस करायचा होता, आता नाही करायचा आहे का?
आता पेपर झाले म्हणून, पेपर होते मधून,
अच्छा, तर तसं म्हणणं, हां पेपर होते म्हणून अभ्यासात फोकस करायचं होतं.
आता पेपर झालेला आहे, तर आता तुमच्या भेटीसाठी एक तरी व्हिडिओ येईनच.
हां,
चलो आता व्हिडिओ देखेंगे.
तर आता दानिशचं म्हणणं असं होतं की ट्युशनला शाळेमध्ये जात होता तेव्हा तो त्यांना तो पण मला सांगत होता की मम्मी मला विचारतात सगळे की दानिश तू आता व्हिडिओ का नाही बनवत रे? तर मी म्हटलं आधी अभ्यास करायचा, आधी पेपर आहे, नंतर मग काय ते आपण नंतर बघू. ते गोष्ट त्याला इकडे आठवली. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.
Bye.